नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, magel tyala saur pump योजनेअंतर्गत खूप सारे शेतकरी अर्ज करत आहेत. तर अर्ज केल्यानंतर त्यांना पेमेंट करायचं ऑप्शन येते किंवा मेसेज येते की तुमचं पेमेंट करून घ्या. अर्ज जोपर्यंत अर्जाचे पेमेंट होत नाही तोपर्यंत तुमचा अर्ज जो आहे तो ड्राफ्टमध्ये पडलो पडून राहिला. जोपर्यंत पेमेंट करत नाही तोपर्यंत तुमचा अर्ज पूर्णपणे सबमिट होतच नाही. तर आता ह्या गोष्टी सर्वांनाच माहित आहेत, पण खूप सारे व्हिडिओ आपण बनवले आहेत magel tyala saur pump योजनेवर. तर खूप सारे शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की सर, आम्ही पेमेंट करायचा प्रयत्न करत होतो पण पेमेंट होत नाही. तर आपण कमेंटमध्ये खूप साऱ्या प्रश्नांना शेतकऱ्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे की पेमेंट कशा प्रकारे करायचं, काय प्रोसेस करायची. तर अजून खूप सारे शेतकऱ्यांचे असे कमेंट आले आहेत, तर सगळ्यांना कमेंटमध्ये उत्तर देता येत नसल्यामुळे आपण एक ह्या विषयावर व्हिडिओ बनवून त्यांनाच डिटेलमध्ये माहिती देण्याचा ह्या हा प्रश्न. जे सरकारी योजना असतात या सरकारी योजनेमध्ये प्रत्येक योजनेमध्ये पेमेंट करण्यासाठी हा येणारा सगळ्यांसाठी कॉमन प्रश्न आहे. कोणत्या जरी योजनेचा लाभ घ्यायचा असला तर त्याचे पेमेंट लवकर होत नाही किंवा पेमेंट जरी झालं तरी ते आपल्या अकाउंटवरून कट होतं किंवा बँक अकाउंटवरून कट होतं. त्या ठिकाणी पेमेंट झालेलं दाखवतच नाही किंवा पेमेंट करा हा ऑप्शन तिथे अवेलेबल असतो, पेमेंट सक्सेसफुल झाले आहे या असं ऑप्शन तिथे आलेलाच नसतो या. तर हे कसं करायचं, आपण पेमेंट कोणत्या प्रोसेसने करायचं, पेमेंट कधी करायचं, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्राबरोबर आपल्या फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर पेमेंट करण्याची महत्वाची गोष्ट म्हणजे पेमेंट तुम्ही दिवसा अजिबात करू नका. खूप सारे शेतकरी दिवसा पेमेंट करत आहेत. दिवसा पेमेंट केल्यानंतर प्रॉब्लेम काय होत आहेत की हे सर्व्हर असतात ते एकत्र कनेक्ट झालेले असतात. मग बँकेच्या सर्व्हरचा काय प्रॉब्लेम असू शकतो किंवा साईटच्या सर्व्हरचा काय प्रॉब्लेम असतो. तुमचं पेमेंट तर तुमच्या अकाउंटवर कट होणार, पण ते पेमेंट त्या वेबसाईटला पोहोचलं जात नाही लवकर. आता खूप सारे चॅनलमध्ये असं सांगतात की अठ्ठेचाळीस तासानंतर तुमचं पेमेंट रिटर्न येतं किंवा कंपनी जमा होतं. पण अशा पण खूप सारे केसेस आहे. मी म्हणत नाही की तुम्ही अठ्ठेचाळीस तासापर्यंत वाट पाहू नका, हे करू नका. अठ्ठेचाळीस तासापर्यंत वाट पाहिल्यानंतर काही जणांचे पेमेंट रिटर्न पण आले, पण अजून काही शेतकऱ्यांचे असे प्रश्न आहेत की मी सर आठवडाभर झालं पेमेंट केलं, मी चार दिवस झालं पेमेंट केलं, माझं पेमेंट केलेलं रिटर्न पण आलं नाही किंवा पेमेंट झालेलं पण दाखवत नाही, तिथं पेमेंट करा ऑप्शन आहे असाच आहे अजून. तर हे पण खूप चिंतेचा विषय आहे की पेमेंट केलं तरी तुमचं पेमेंट झालंय असं दाखवत नाही. तर ते सर्वच इश्यू असल्यामुळे तर त्यासाठी काय करायचं, त्या असं कोणाचं झालं असेल तर लक्षात घ्या, असं कोणाचं घडत असेल कोणाबद्दल तर त्यांनी बँकेशी कॉन्टॅक्ट करा आणि बँकेकडून तर ते पेमेंट रिफंड घेण्याचा प्रयत्न करा. आता तुम्ही जर अठ्ठेचाळीस तास वाट बघून जर पेमेंट येत नसेल तर तुम्हाला नक्कीच बँकेशी, तुमच्या ज्या बँकेतून तुम्ही पेमेंट केले त्या बँकेशी तुम तुम्हाला कॉन्टॅक्ट करणं खूप गरजेचं आहे. आता राहिला पेमेंटचा विषय, पेमेंट हे तुम्ही शक्यतो संध्याकाळी रात्री दहा नंतर करण्याचा प्रयत्न करा. अकरा वाजता करा, बारा वाजता करा, काही प्रॉब्लेम नाही. पेमेंट ऑनलाईन हे कधी पण होऊन जातं.
पण अकरा दहा अकरा नंतर जे सर्व्हर असतात ते एकदम फ्री चाललेले असतात, त्यावर कोणताही लोड नसतो. आता खूप सारे साईटचं सरकारी योजनेच्या साईटचा लोड एका सर्व्हर किंवा अशा साईटचा लोड एका सर्व्हरवर आल्यामुळे पेमेंट जे होत असतं ते व्यवस्थित प्रमाणे डिटेक्ट केलं जात नाही, तर त्यामुळे असे प्रॉब्लेम येत असतात. तर सर्वांना मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतोय की कोणतंही पेमेंट सरकारी योजनेचं तर मागेल त्याला सौर पंप योजनाच असो किंवा कोणता फॉर्म भरत असेल त्या ठिकाणी तुमचं पेमेंट होत नसेल तर शक्यतो लेट नाईटला रात्री दहा अकरा नंतर पेमेंट करण्याचा प्रयत्न करा. पेमेंट तुमचं सक्सेसफुली होईल, काही प्रॉब्लेम येणार नाही. अजून एक गोष्ट, जर पेमेंट झालंय तुम्हाला दाखवत नसेल किंवा त्या ही करत नसेल तर ते आपण पाठीमागे सांगितल्याप्रमाणे बँकेशी कॉन्टॅक्ट करा, अठ्ठेचाळीस तास वाट बघा, बँकेशी कॉन्टॅक्ट करा. आणि पेमेंट करण्यासाठी युपीआय I डीचा वापर करू नका किंवा क्यू आर कोड वगैरे तसलं काही प्रकार करू नका. नेट बँकिंग वगैरे डायरेक्टली डेबिट कार्ड मार्फत पेमेंट करा, कारण की डेबिट कार्ड मार्फत पेमेंट केलेले डिटेल्स तुमच्या जे आहेत ते एकदम सेफ पेमेंट, डेबिट कार्ड मार्फत जे पेमेंट आपल्या कार्डने मार्फत जे पेमेंट केलं जातं एकदम सेफ पेमेंट मानलं जातं. तर अशा प्रकारे पेमेंट करा. आणि असे पण खूप अनुभव आले आहेत की ज्यांनी डेबिट कार्ड मार्फत पेमेंट केले त्यांचे पेमेंट सक्सेसफुली झालेले आहेत. तर शक्यतो डेबिट कार्डच्या मार्फतच पेमेंट करण्याचा प्रयत्न करा. आणि पेमेंट कार्ड हे शक्यतो एच डी एफ सी बँकेतून केलं तर खूप चांगलं होईल किंवा स्टेट बँकेतून केलं तर खूप चांगलं होईल. ह्या H D F C state bank ह्या बँकेतून शक्यतो पेमेंट करण्याचा प्रयत्न करा, की खूप साऱ्या शेतकऱ्यांना या बँकेतून पेमेंट केले ते सक्सेसफुली पेमेंट झाले, असे लवकर होण्याचे प्रोसेस होत आहे. तर जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.